तनिषा गायकर सोनारपाडच्या सोन्या बैलाजवळ.
काव्य भोईर, कसा आहेस तू? यश आहे का? Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर तुम्हाला माहितीच आहे मी आज काय एवढी तयारी केलेली. आज आपली तयारी केलेली मेकअप आर्टिस्ट आपली कोमल, आणि मला तर मेकअप हेअरस्टाईल सगळा सगळाच खूप आवडला. होप सो तुम्हाला पण आवडला असेल, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या आगरी कोळी उत्कर्ष मंडळातर्फे आज नारळी पौर्णिमेची भव्य मिरवणूक ठेवलेली आहे. ती शिवाई चौकातनं ते दुर्गाडीपर्यंत असणार आहे. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण की भरपूर सारे आपले आगरी कोळी कलाकार, यूट्यूबर्स सगळे येणार आहेत. मी तर खूप एक्सायटेड जाण्यासाठी. ॲक्च्युली आज <laughs> मेकअपला लेट झाला मला, तर आता बघू कोण कोण काय काय भेटतंय आणि मी खूप एक्सायटेड आहे. तर बघू आता कोण कोण मिरवणूक आपल्याला भेटतोय आणि काय काय. तर खूप एक्सायटेड आहे ॲक्च्युली, कारण की आपल्या आगरी कोळ्यांचा सणच तसा असतो, खूप मज्जा येणार आहे. सो आता भेटू मिरवणुकीतच. हा आपला आधारवाडीचं मंदिर आणि आपल्या गावातर्फे पण. तर गाईज, आता पाऊस आलेला आहे. एवढ्या दिवस पाऊस नव्हता, आता पाऊस आलेला आहे. आता काय माहिती काय होणार आहे. हिला जास्ती मज्जा आली आहे. आता काय माहिती काय होतंय. गाईज, जसे आपले गाणं ऐकायला येतं ते तसं अंगात नाच येतोय. खूप एक्सायटेड आहे मी, खूप मज्जा येणार आहे. चला आता निघू. आमचा नाखवा
ए छत्री उघडली, छत्री उघडली.
आणि पप्पांतर्फे नाश्ता आहे, उपवासाच्या कचोरी आणि समोसे. हा दुसरा नाखवा.
दर्शू घालत जा ना, काय माणूस आहे.
मी विनंती करतोय, कुमारिका सोडून सर्वांनी टोकन घ्यायचंय. कुमारिका सोडून सर्वांनी. आप तुमच्याकडे.
तर गाईज आता अ, सात वाजत आलेले आहेत आणि आम्ही आता चाललोय सहजानंद चौकात आणि आता बघू काय होतंय. आम्ही तर खूप एक्सायटेड आहे. आमच्यासोबत एक कोमल ताई आणि हिमा आणि पप्पा आणि बाकी सगळे तिकडे जॉईन होणार आहेत. तर खूप मज्जा येणार आहे. आता बघू काय काय होतंय. भेटूया आता रॅली.
इकडे मार ना माझ्याकडे पण.
नमस्कार मित्रांनो, तृषाली भोई तृषाली गायकरच्या ब्लॉग मध्ये पंकज ए, त- तनिषा गायकरच्या ब्लॉग मध्ये पंकज भोईरचं स्वागत आहे.
ए तनिषा गायकर.
आणि आता आम्ही नाचत होतो, नाचता नाचता आम्हाला तनिषा भेटलेली.
काय नाचत होता?
आवाज कसा येईल? आवाज नाही येणार ना, स्लो बोलतोय ना.
हा नाचत होता, नाचत होता.
नाच नाचता नाचता मला तनिषा गायकर दिसले आणि मला खूपच आनंद झाला. सेलिब्रिटी आमची कल्याणची लाडकी पायल पाटील, ये, ला- मोठी पायल पाटील आम्हाला भेटलेली मध्ये, तर आम्हाला खूपच आनंद झाला.
ओ ओ.
असं एक्सायटेड आई कशी काय दिसली, सुंदर दिसली, आईला भारी दिसते.
ओ ओ मी कशी दिसते मग? thanks. तर गाईज सोनाबाई दे ना, सोनाबाई. गाईज फॅन ब्लॉग बघतो ना, आवडतात.
हे गाईस, मी पण हिचे ब्लॉग बघतो हा का. तनिषा गायकर सोनारपाडच्या सोन्या बैलाजवळ पहिल्यांदा कंच्या बैलाची पाक धरली असेल हिने.
आ, इकडे बघा, मस्त.
ए, अरे सेलिब्रिटी कुठं आहे तू?
Thank you thank you. कुठला बैल आहे? कुठला बैल आहे? आ कुठला? माणिक शेठ. तर गाईज अशा प्रकारे आपण बॅच दिलेला आहे, असा प्रत्येकाला दिलेला आहे, म्हणजे ज्यांनी आपल्या आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे.
आपली जुनी शान,
तर काही पहिले काय गाड्या वगैरे नव्हत्या, आपला हात वाहन
ही जुनी शान आहे आपली जुनी शान, ही आपली जुनी शान आहे.
बैलगाडी. बरोबर, अगदी बरोबर.
आता इकडे सर्व संपलेलं, आता आम्हाला पुढे जायला लागेल थोडासा.
तुमच्यासाठी आम्ही ला लास्ट पर्यंत आलो, आता आपण पुढे जाऊया.
पप्पा कुठे आहे?
भाऊ खाता खाता हिने बाजूला ठेवायला लावले ना, तिला नाचायला लावले.
असून दे गे. आमच्या गावचा नारळच हरवलेला आहे, आम्ही शोधून थकलो कुठे कुठे आमचा नारळ.
अरे चल पुढे आपला नारळ. ओय तनू चल, निखिलचा फोन येतोय.
आपल्या गावचा नारळ कुठे पाहिजे?
पुढे पुढे.
भेटलेला, शोधून थकलो.
खूप दिवस झाले मी युट्यूबवर तनिषा गायकरचे ब्लॉग बघत होतो. आज तिच्या ब्लॉग मध्ये येऊन मला खूप आनंद होतोय, खूप मजा आली तिच्या ब्लॉग मध्ये येऊन.
धन्यवाद धन्यवाद.
एवढ्या दिवस झालो मी तिच्या ब्लॉग युट्यूबला बघत होतो, म्हणजे एखाद वर्ष झाले. खूप दिवसानंतर मला हा तो बोलता क्षण मला माझ्या मनात आला, तर मला तनिषा गायकरला प्रत्यक्ष भेटायला भेटला म्हणजे आणि तिच्या ब्लॉग मध्ये पण यायला भेटला, तो मला खूप आनंद होतो तिच्या ब्लॉग मध्ये येऊन.
अच्छा अच्छा, thank you thank you, bye bye.
चला आता तिच्या ब्लॉगला बाय बाय बोलून आपण निघू आपल्याला. बाय.
तर गाईज, मी एकटीच ब्लॉगर नाही, तर आपल्यासोबत पंकज भोईर ब्लॉग्स होते, तुम्ही त्यांना पण सबस्क्राईब करू शकता.
पंकज भोईर ब्लॉग सबस्क्राईब करा का नेक्स्ट टाइम.
नक्की सबस्क्राईब करा, खूप छान ब्लॉग बनवतो, मज्जा येईल तुम्हाला बघायला. नक्की सबस्क्राईब करा,
आणि माझा डान्स पण बघा तुम्ही, हिच्या ब्लॉग मध्ये आहे.
नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. गाईज, आगरी पाऊल पडते पुढे. आमचा छोटासा क्यूटूसा नाखवा बाई. आम्ही चालून चालून थकलो. आता आम्ही कुठे आलेलो आहे? दक्षिणमुखी हनुमानाच्या इथे आलेलो आहे. खूप मोठी आहे, खूप चालायला लागणार आहे, पण मज्जा पण तेवढीच येते. थकवा तर नाही आलेला आहे मला. बैल आहे, कोणता बैल आहे? रिझर्व. Oh my God.
आई माऊलीचा उदो उदो. कोणाला पावली आगरी या लोकांना गो कोली या लोकांना. गाईज, आता साडेआठ झालेले आहेत. आम्ही दुर्गाडीला पोहोचलेलो आहे. पूर्ण घामात माखलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि मेकअपचा तर तसा तसा आहे कोमल.
सकाळचे आठ वाजले.
ए इमा, फोटो काढ, मी व्हिडिओ काढ. परत जाऊ तुम्ही. तर गाईज, आपण चाललो आता खाडीवर. किती वाजले धीमा? नऊ वाजले. अख्खा नाचून नाचून तरी आमची एक्साइटमेंट काही कमी झालेली नाहीये. अजून नाचू शकतो आम्ही, खूप नाचू शकतो. शेवटी आपल्या आगरी कोळ्यांचा सण आहे आणि आता मजा नाही करणार तर कधी करणार? तर खूप मजा येते. आता बघूया तिकडे नदीजवळ किती गर्दी असणार आहे. मेकअप बघू शकता, तसाच तसा आहे, फक्त घाम आलेला आहे. मस्त काम केलेलं आहे कोमल, thank you so much. मी तुम अ, कोमलची I D खाली मेन्शन करणार आहे आणि नक्की तुम्ही सब फॉलो करा आणि तिच्याकडे मेकअपच्या ऑर्डर्स द्या. <laughs> आमचा दादा, दादा आहे बोल. आमचा दादा आहे संकेत दादा. तर सारेगामा बाबाची विनर काव्य भोईर, कसा आहेस तू?
मस्त.
तुला कशी वाटली आपली नारळी पौर्णिमेची मिरवणूक?
मजा येते ते पहिल्यांदा असं काहीतरी बघितलंय.
आपल्या आगरी कोळ्यांचं काहीतरी बघितलंय, आपल्या आगरी कोळ्यांचा जोश तू बघितलाच असेल, किती मस्त आहे. तर तुला खूप मजा आली असेल.
यश आहे काय?
आलो आलो.
ए नीट.
त्या या-
बस.
या ग्रामस्थांचा देखील इथे शुभ सन्मान होणार आहे. तो शुभ सन्मान तनिषा गायकर यांचा ग्रुप कृपया व्यासपीठावर यायचा आहे. त्यांचा शुभ सन्मान नीता देशेकर, रेखा ताई तरे हे करतील. तनिषा गायकर यांचा पूर्ण ग्रुप हा युट्यूबर आहे. यांनी आपला हे लाईव्ह वेज कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्याचा प्रक्षेपण केलेला आहे. नीता देशेकर, रेखाताई तरे.
इकडे हो भाई, थोडंसं या साईडला.
विजयजी, तुम्हाला वाटतं बाप्पा बोलत आहे. सनी मेहर, भाविक भोईर, भाविका भोईर.
जे मंडळी ज्या गोष्टीची आतुरता करत होते आपल्या असे वेशभूषाचे बक्षीस वितरण आता थोड्याच वेळात होत आहे. सर्वांच्या चार वाजल्यापासून आता दहा वाजायला आले तरी सर्वां द्वितीय पारितोषिक एकदा जोरदार टाळ्या होत्या द्वितीय पारितोषिक साठी. टाळ्या एकदा जोरदार टाळ्या.
गाईज, आता वाजलेले पावणे दहा, अजून आम्ही इथेच आहेत.
प्रथम पारितोषिक या ठिकाणी मिळालेले ते ऐश्वर्या पाटील यांना. सुरेख असा मेसेज त्यांनी या समाजाला दिलेला. नारळ वाहतात, सोन्यासारख्या मुलींना जपण्यासाठी प्रतिज्ञा करतात. हा आमचा आगरी कोळी समाज आहे. इथे हुंडा घेतला जात नाही, हुंडा दिला जात नाही. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या आगरी कोळ्यांसाठी. त्यानंतर उद्या तीन नंबर श्री सौ दिनेश कोट आणि सौ रेखा कोट. यानंतर द्वितीय पारितोषिक
यांच्याकडनं या कार्यक्रमाच्या सहकार्यासाठी तब्बल पाच लाख रुपये.
अरे तुझी शाल कुठे गेली? <laughs> गाईज, म्हणजे ट्रॉफी दिली दिली बोलते शाल कुठे बोलते माझी. <laughs> तर गाईज, आता दहा वाजलेले आहेत आणि कार्यक्रम संपत आलेला आहे आणि आगरी कोळी उत्कर्ष मंडळाने माझा सत्कार के- केल्याबद्दल अ, खूप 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 धन्यवाद.
कळत नकळत कुणाचा मान सन्मान राहिला असेल तर.
आणि मी माझ्या आधारवाडी ग्रामस्थांना तर खूप माझ्या मनापासून खूप धन्यवाद, कारण की नारळ अ, नारळी पौर्णिमेचा मला मान दिल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
मनपूर्वक स्वागत. व्हिडिओग्राफर यांचं स्वागत. शंकर कुलवी व्हिडिओग्राफर यांच्या ग्रुप स्टेजवर.
तर अशा प्रकारे ही मिरवणूक संपलेली आहे आणि कार्यक्रम संपलेला आहे. आणि मिरवणुकीत कोण कोण होता मला नक्की कमेंट करून सांगा. कोणी कोणी मला बघितली नक्की कमेंट करून सांगा. आणि आज मला खूप मज्जा आली खरंच. आपल्या आगरी कोळ्यांमध्ये जे पण सण येतात आपण मज्जा आणि धमाल करूनच सोडतो. तर होप सो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनिषा गायकरला सबस्क्राईब आणि असंच व्लॉग बघत राहा, एन्जॉय करा.
सबस्क्राईब करा.
Thank you. Jai Agri Koli.